राज्यभरात तापमानाचा भडका, विदर्भात उष्णतेचा लाटेचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. राज्यातील बहुतांश भागात तापमानाचा भडका उडाला असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. परिणामी नागरिकांना होळीपूर्वीच प्रचंड उष्ण व दमट हवामानाला सामोरे जावे लागत आहे. अशातच वैदर्भीय लोकांची काहीशी चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. विदर्भातील अकोल्यात तापमान अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलंय, तर कोकणात आज अकरा मार्च वातावरण उष्ण आणि दमट राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तापमान सामान्यापेक्षा अधिक राहण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तविण्यात आला आहे. दहा हजार वर्षांतील बोगस अर्थसंकल्प, कंत्राटदारांच्या विकासासाठीच कामे, उद्धव ठाकरे यांची टीका. अर्थसंकल्पात सर्वसामान्य जनतेसाठी काहीही नाही, पण कंत्राट कंत्राटदारांसाठी खूप काही आहे. मुंबईमध्ये चौसष्ट हजार सातशे त्र्याऐंशी कोटींची कामे होणार आहेत. ही कामे सामान्यांची नव्हे तर कंत्राटदारांच्या विकासाची आहेत. यंदाचा अर्थसंकल्प मागील दहा हजार वर्षांतील सर्वात बोगस असल्याची टीका शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. प्रगती आणि विकासाचा ध्यास, शिक्षणमंत्री चंद्रकांत पाटील. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी, विद्यार्थी हित आणि शिक्षणाचा दर्जा उंचवण्यासाठी या अर्थसंकल्पात भरीव अशी तरतूद केली आहे. समृद्ध महाराष्ट्राची वाटचाल, प्रगतीचा विकासाचा ध्यास आणि विकसित महाराष्ट्र घडविण्यासाठीचा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. ते म्हणाले की दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी उच्च व तंत्रशिक्षण विभागास तीन हजार अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची तरतूद केली आहे. यामध्ये विद्यार्थी हिताला अधिक प्राधान्य देऊन शैक्षणिक गुणवत्ता उंचवण्यासाठी येणार आहे. पिंपळगाव बसवंत टोमॅटो उत्पादकांचे पैसे न मिळाल्याने धरणे आंदोलन, कांदा लिलाव पाडले बंद. टोमॅटो विकून चार महिने झाले, मात्र आडत आणि व्यापाऱ्यांकडून तसेच बाजार समिती प्रशासनाकडून देखील दखल न घेतल्याने संतप्त शेतकऱ्यांनी पिंपळगाव बाजार समितीच्या गेटवरच धरणे देत आंदोलन सुरू केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पिंपळगाव बसवंत येथील बाजार समितीमध्ये गुरुकृपा या आडतद्वारे शेतकऱ्यांचे टोमॅटो खरेदी केले होते. मात्र टोमॅटो खरेदी करून सदर आडत्याने आजपर्यंत शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपये थकवले. जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत आंदोलन करण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी यावेळी केला आहे.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.